स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही लोकप्रिय मालिका गेली तीन वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. मालिकेतील सायलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई गडकरीने मालिका विश्वात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. जुई सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असते. सोशल मीडियावर ती अनेकदा वेगवेगळे अपडेट्स चाहत्यांना देत असते. अशातच दोन हजार पंचवीसच्या शेवटी जुईने एक खास पोस्ट शेअर केली. दोन हजार पंचवीस हे वर्ष तिच्यासाठी कसं गेलं याबद्दल तिने या पोस्टमध्ये सांगितलंय. जुईने आईसोबतचा पहिला फोटो शेअर केलाय. त्यानंतर तिला जे अवॉर्ड्स मिळाले त्या खास क्षणांचे फोटो शेअर केलेत. पुढे मोनिका दबडेच्या लेकीसोबत म्हणजेच वृंदासोबत देखील तिने फोटो शेअर केलाय. तिच्या वाढदिवसाच्या केकचाही फोटो तिने शेअर केलाय. जुई आणि प्रसाद लिमये यांनी एका जाहिरातीमध्ये काम केलं होतं. प्रसाद सोबत जाहिरात शूट करतानाचा फोटोही तिने शेअर केलाय. तिच्या काकांसोबतचा एक गोड फोटो देखील तिने शेअर केलाय. ठरलं तर मग मालिकेचे हजार एपिसोड पूर्ण झाले, त्या निमित्तानं सेलिब्रेशन करण्यात आलं होतं. त्याचे देखील फोटो तिने शेअर केलेत. ही पोस्ट शेअर करत जुईने कॅप्शनमध्ये लिहिलं, माझं दोन हजार पंचवीस हे वर्ष असं होतं. त्याने माझी प्रत्येक क्षणाला खूप परीक्षा घेतली. मी माझं सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न केला. काही वेळा मी अयशस्वी झाले, पण मी खूप प्रयत्न केला. दोन हजार पंचवीस हे कठीण होतं. हा माझ्यासाठी एक धडा होता, पण त्याने मला माझ्या आधारस्तंभांची आठवण करून दिली. अशी पोस्ट शेअर करत तिने आपल्या भावना व्यक्त केल्या. तर जुईची ही पोस्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.